पुढची बातमी, नागपूर महापालिकेच्या जागा वाटपावरून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद विकोपाला पोहोचलाय. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून 40 जागा लढवण्यावर ठाम असल्याचं शहराध्यक्ष prashant pawar यांनी म्हटलंय. ajit pawar आणि प्रफुल्ल पटेलांनी स्वबळाची तयारी ठेवण्याचं prashant pawar यांनी म्हटलंय. सहयोगी पक्षानं अंथरूण पाहून पाय पसरावेत असा सल्ला अलीकडेच भाजप आमदार sandip joshi दिला होता.
मी मागे सुद्धा बोललो होतो की बा आपलं अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे प्रत्येकाने, आम्ही सुद्धा आणि त्यांनी सुद्धा.
राष्ट्रवादी काँग्रेसने तर 40 जागेची मागणी केली आहे.
हास्यास्पद आहे. त्यांचे नगरसेवक किती आहे त्यांनी विचार करून घ्यावा.
अजितदादांचं म्हणणं आहे की तुम्ही तयारी स्वबळाची करायची, जर महायुतीमध्ये जर आपल्याला चांगलं हिस्सा मिळाला, वाटा मिळाला आणि आपली ताकद जर त्या विभागात प्रभागात जास्त असेल तिथे आपण लढायचं, हा त्यांचा सल्ला आहे. पहिले महायुतीची तयारी, जर महायुतीची तयारी नाही झाली तर मग स्वबळावर लढण्याची आमची ताकद आहे. 99% जर युती नाही झाली तर स्वबळावर.